नमस्कार, Cook with TDSमध्ये स्वागत आहे. आज आपण एकदम कुरकुरीत आणि टेस्टी असा दालवडा नाश्त्यासाठी कसा केला जातो ते आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी मी इथे एक वाटी डाळ घेतलेली आहे, ती आता आपण स्वच्छ धुवून घेऊ. याला मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही बघा, मी स्वच्छ धुतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालू आणि एक 3 तासासाठी भिजत ठेवू, जेणेकरून डाळ पूर्णपणे भिजेल. ही बघा, आपण 3 तासानंतर डाळ बघा कशी भिजलेली आहे. याला आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. आपल्याला खूप पूर्णपणे बारीक पण डाळ वाटायची नाही आहे, थोडी मध्यम आकारात वाटायची आहे. याच्यातच मी 2 मिरच्या घालते, हिरव्या मिरच्या, आणि 3-4 लसणीच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आता आपण याला वाटून घेतलेलं आहे. हे बघा, मी मोठं मोठंच ठेवलेलं आहे, पूर्ण पेस्ट केलेली नाही आहे. हे आता मी एका ताटामध्ये काढून घेते. मोठं मोठं ठेवल्यामुळे वडा एकदम कुरकुरीत बनतो. आता मी याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकते आणि त्याचबरोबर हिरवी कोथिंबीर टाकलेली आहे. आता याच्यातच आपण थोडंसं मीठ घालू चवीनुसार. मीठ घालून याला आपण पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊ, जेणेकरून कांदा आणि कोथिंबीर त्याच्यामध्ये मिक्स होईल. मी बाकी कोणताही मसाला याच्यामध्ये घातलेला नाही आहे, फक्त लसूण आणि हिरवी मिरची इतकंच वापरलेलं आहे. हे बघा, हे आता आपण मिक्स करून घेतलेलं आहे. याचा आपण व्यवस्थित गोळा करून घेऊया आणि प्रेस करून घेऊया. त्याला असा वड्याचा आकार देऊन घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपण वड्याचा आकार देऊन करून घेऊ. मी सगळे आता या पिठाचे सगळे वडे तयार करून घेत आहे. हे बघा, मी अशा प्रकारे सगळे वडे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण याला फ्राय करून घेऊ. तेल पूर्णपणे गरम केलेलं असावं. याच्यामध्ये आता मी सगळे वडे थोडे थोडे सोडत आहे. हे वडे खायला खूप छान लागतात, एकदम कुरकुरीत आणि टेस्टसुद्धा चांगली येते.
याला आपण ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घेऊ. आता याला आपण थोडं पलटून घेऊ, म्हणजे दोन्ही बाजूनी भाजून घेईल. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी आपण याला भाजून घेऊ. हे बघा, आपले वडे चांगले भाजलेले आहेत, त्याला कलर पण ब्राऊन आलेला आहे. याला आता आपण काढून घेऊ. हे बघा, त्याच्यावरती जी डाळ दिसत आहे त्या डाळीमुळे हे खायला पण कुरकुरीत लागतात. आता मी सगळे वडे याच्यामध्ये फ्राय करून घेते. आपले सगळे वडे फ्राय करून झालेले आहेत. हे बघा, याच्यामध्ये खूप कुरकुरीत हे वडे खूप कुरकुरीत लागतात. हे बघा, आतमध्ये पण पूर्णपणे शिजलेले आहेत व्यवस्थित. थोडंसं मोठं भरडं ठेवले तर ते वडे कुरकुरीत होतात. हे वडे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकताय. अशा प्रकारे हे दाल वडे तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.